दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा. देव म्हणजे काय? देव म्हणजे देव म्हणजे नक्की कोण असतं? कधी धरलेला धीर तर कधी खाणारं मन असतं. नवख्या रस्त्यावरती सोबती हवासा असतो देव. सगळे मार्ग खुंटल्यानंतरचा दिलासा असतो देव. कष्ट करणारा प्रत्येक श्वास असतो देव. यश मिळणार हा विश्वास असतो देव. सज्जनतेशी जोडलेली मैत्री असतो देव. अन्याय सोसताना न्यायाची खात्री असतो देव. कठीण परिस्थितीतली सत्वाची चाचणी असते देव. पापानंतर मनाला लागलेली टोचणी असते देव. चांगल्या वाईटाचा न्याय असतो देव. मनातल्या आदर्शाला बाहेर शोधलेला पर्याय असतो देव. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा. बाळा, आज तुला मी असा आशीर्वाद देत आहे की तुझ्या सर्व इच्छा आता पूर्ण होणार आहेत. माझ्यावरती जर विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करून ह्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. जन्म हा थोडा चुकल्यासारखा वाटतो, गणगोत इथला परकाच वाटतो. लाचार हे आयुष्य बेकार मज वाटते, कन्हत रोज जगणे आता नकोसे वाटते. मी चाललोय प्रवासी, तो रस्ताच चुकीचा होता. मुक्काम जे लाभले तो गाव अनोळखी वाटते. आधार मी शोधला ते घर बंदिस्त होते. अंधारात मी एकटाला छप्पर पुरा वाटते. अस्वस्थ या वाटा अन मी मुसाफिर नौका. भेटला जो सोबती तोही घातकी वाटते. आयुष्य माझे मला शत्रू समान झाले. आयुष्य वाटताना देव चुकला वाटते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाळा, हार मानू नकोस. जगणं खूप सुंदर आहे, त्यावर तू हिरमसू नकोस. एक फूल उमललं नाही म्हणून रोपाला तुडवू नकोस. सगळं मनासारखं होत असं नाही, पण मनासारखं झालेलं विसरू नकोस. सुटतो काही जणांचा हात नकळत, पण धरलेला हात तू सोडू नकोस. होय बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे, तू घाबरू नकोस.
स्वामी भक्तांनो, हा विश्वास असेल तर स्वामी माऊली तुम्हीच माझे तारणहार असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हारलेलं मन जागृत होत असतं आणि तुम्ही नकळतच का होईना पुण्याचे भागीदार बनता. मित्रांनो, शेअर करायला पैसे लागत नाही, लागेल तो थोडासा वेळ. जर तो वेळ तुम्ही चांगल्या कामासाठी खर्ची केला तर त्याचे फळसुद्धा तुम्हाला नक्कीच चांगले भेटेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाळा, अरे आयुष्य तेच आहे, स्वप्न खोटेच आहे, भानावर येताच वास्तवाचे चटकेच आहे. आयुष्य तेच आहे, मधुर गाणेच आहे, निसर्गछेडी संगीत लयबद्ध होणेच आहे. आयुष्य तेच आहे, माणसाचे मळेच आहे, एखादा दुसरा सजीव बाकी निर्जीव पुतळेच आहे. आयुष्य तेच आहे, सांगतात सारेच आहे, एकसारखं वाटत नाही, आयुष्य कुठेच आहे. आयुष्य तेच आहे, अर्धांतरी वाटेच आहे, मृत्यूच एक सत्य बाकी खोटेच आहे. आयुष्य तेच आहे, सौंदर्यावर भाळलेलंच आहे, मी मागितला चंद्र हात पोळेलच आहे. आयुष्य तेच आहे, वेडे म्हणणारे खुळेच आहेत, शहाण्यांची ओळख वेड्यांमुळेच आहे. आयुष्य तेच आहे, प्रश्न वाकडेच आहे, मनाला जे पटतं मेंदूसाठी कोडेच आहे. आयुष्य तेच आहे, हलके फुलकेच आहे, आठवणी राहिल्या मागे समाधान इतकेच आहे. आयुष्य खूप सुंदर आहे बाळा, तू फक्त माझ्यावरती विश्वास ठेव आणि आनंदाने जग. जर माझ्यावर विश्वास असेल तर लव्ह you God असे टाईप कर. बाळा, आयुष्यातले काही कळत नाही, कधी कधी दिवाही शांत जळत नाही. सावली देणारेच करतात करार उन्हाशी, पाझरणारे डोळेच खेळतात जीवाशी. सोबत असणारेच असे दूर असतात, पाऊल वाटाच गुरफटून टाकतात. वाऱ्याची तक्रार पानांना करता येत नसते, नियतीचे गणित कधी मांडता येत नसते. आयुष्यात तसे नसते काही बेतलेले, आयुष्य एक उत्तर प्रश्न ठाऊक नसलेले. बाळा, तू माझ्यावरती विश्वास ठेव. माझे देवदूत आता तुझे भविष्य लिहिण्यासाठी सज्ज आहेत. तुला वाटत असेल की माझ्यासोबत कोणी नाही, पण असं नाही बाळा.
तू एकटं नाहीस. तुला जरी वाटत असेल की तू एकटा आहेस, पण हे ब्रह्मांड नायकाची शक्ती तुझ्या पाठीशी आहे. होय बाळा, कधी सुखाच्या सागरात तर कधी दुःखांच्या वाळवंटात, कधी यशाच्या शिखरावर तर कधी अपयशाच्या दरीत आयुष्य एका झोक्यासारखे झुलत राहते. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगले पत्ते मिळतील की नाही हे सांगता येत नाही, पण मिळालेल्या पत्त्यांवर आपण कसा डाव मांडतो यावर सगळं अवलंबून आहे. जगात येताना आपल्याकडे देह असतो, नाव नाही. जग सोडताना मात्र नाव असतं, देह नाही. मिळालेल्या या देहाचे नावात रूपांतर करण्याचा हा प्रवास म्हणजे आयुष्य आहे. नियतीचे गणित कधी मांडता येत नसते. आयुष्यात कधी काय होईल हे सांगता येत नसते. आयुष्यात तसे नसते काही बेतलेले. आयुष्य एक उत्तर प्रश्न ठाऊक नसलेले. आयुष्य हे खूप सुंदर आहे बाळा, जगणं खूप सुंदर आहे. तू फक्त हार मानू नकोस, खचून जाऊ नकोस. मी तुझ्या पाठीशी आहे हा विश्वास तू ठेव आणि तुझे कर्म तू करत राहा. बाळा, माझा आशीर्वाद मी तुला आता देत आहे. एक मिनिटात आयुष्य बदलत नाही, पण एक मिनिट तू विचार कर आणि घेतलेला निर्णय तुझं आयुष्य बदलून टाकेल. आजचा संदेश जर तुम्हाला आवडला असेल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.